छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन नूतन जिल्हा परिषद सदस्य व्यंकटराव भालके, विश्वास महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक, प्रजाहित दक्ष, युगप्रवर्तक महाराज धीराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त फोटो पूजन करून सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. नंतर रक्तदान शिबिराचं उद्घाटन विनोदजी महाडिक यांच्या हस्ते करण्यात आले. 47 रक्तदात्यांनी रक्तदान केले. अक्षय ब्लड बँक सोलापूर यांचे सहकार्य लाभले. रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, रक्तदान, विविध सांस्कृतिक विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात हा जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजी या घोषणेनं परिसर दुमदुमला होता. यावेळी सरपंच विश्वास भैया विष्णुपंत महाडिक, उपसरपंच अमोल बाबर, सदाशिव मम्माने, रतिलाल गावडे, अध्यक्ष समाधान लोमटे, ग्रामपंचायत सदस्य, शिवरत्न तरुण मंडळचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.